सिद्धिविनायक मंदिरात भाविकांसाठी ड्रेस कोड लागू. भारतीय परंपरेला साजेसे कपडे परिधान करण्याचा आवाहन. भाविकांनी शॉर्ट कपडे घालून मंदिरात येऊ नये. मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी मंदिर प्रशासनाचा निर्णय. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये नवदाम्पत्याला थेट दर्शन मिळणार. स्थानिकांच्या थेट दर्शनाचाही वेळ वाढवला. नागरिकांना सकाळी सहा ते सात आणि रात्री दहा ते साडे दहा वेळेत थेट दर्शन. मंदिर समितीचा बैठकीत निर्णय. अंबरनाथ शहरात साचले कचऱ्याचे ढीग. पालिकेचा कचरा उचलण्यासाठी इलेक्ट्रिक गाड्यांचा आग्रह, तर ठेकेदाराकडे गाड्या कमी असल्यानं शहरात कचरा कोंडी. नांदेडमध्ये शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध कायम. मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी परत पाठवलं आणि विरोध वाढत असल्यानं मोजणी न करताच अधिकारी परतले. अमृतसरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा विटंबना घटनेचे मनमाडमध्ये पडसाद. आरपीआय मोर्चा काढून घटनेचा निषेध करत आहे, तर दोषींवर कठोर कारवाई करण्याची आंदोलकांची मागणी. नाशिकच्या दिंडोरीच्या वणी चारोसे गावाला भीषण पाणी टंचाई. पंचायत समिती कार्यालयावर महिलांचा हंडा मोर्चा. गावाला नियमित पाणी पुरवठा करण्याची महिलांची मागणी. नागपुरात भुयारी रेल्वे मार्गाचे मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण. मनीष नगरला वर्धा मार्गाशी जोडणारा भुयारी रेल्वे मार्ग, हजारो नागपुरांचा प्रवास सुकर होणार. सैफ अली खान हल्ला प्रकरणी आरोपी विरोधात भक्कम पुरावे, मुंबई पोलिसांची माहिती. सैफ हल्ला प्रकरणी पोलिसांची पहिल्यांदा पत्रकार परिषद, तर फिंगरप्रिंट संदर्भात अधिकृत अहवाल अद्याप आला नसल्याची माहिती. फिंगरप्रिंट बाबत कोणताही अधिकृत अहवाल समोर आला नाही. आरोपी शरीफुलच्या फिंगरप्रिंटच्या प्रिंटवर मुंबई पोलिसांची माहिती. अटक आरोपीचे फिंगरप्रिंट जुळत नसल्याचा अहवाल आला समोर. टोरेस घोटाळा प्रकरणामध्ये आर्थिक गुन्हे शाखेकडून युक्रेनियन अभिनेत्याला अटक. अभिनेता आर्मेडन अटाईनवर टोरेस प्रकरणातील युक्रेनियन सूत्रधारांना मदत केल्याचा ठपका. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.